कार्यक्षम आहे तो आता त्या आर मध्ये काय वाल्मी नाव नाही नव्हतं मारहाण करण्यासाठी लोक होते त्याच लोकांची नाव होती त्यामध्ये चार आरोपी पकडले आणि तीन आरोपी लोकल पकडल्या पोलिसांना किंवा सीआयडी लागेल आहे पण त्याला आम्ही लोकल कुठला त्यांनी घेतला आहे आणि वाल्मी कराड हा त्या टोळीचा प्रमुख आहे किंवा तो त्या जे सगळी त्याची मानतो होती अशी तक्रार सर्व पक्षीय मोर्चामध्ये सर्वांनी केली होती वाल्मी कराड आपण करत पाहिजे गरज पाहिजे तो सत्रधार आहे अशी तक्रार सगळ्या नेत्यांची होती आणि त्यामुळे आता वाल्मी कराड स्वतः हजर झालेला आहे त्यामुळं तो त्या मधला मुंबई आरोग्य आणत राहिले पण थोडा वेळ लागलेला आहे म्हणजे पोलिसवाले तर कुठे मर्डर झाला तर चोवीस दिवसामध्ये किंवा एकोण दिवसामध्ये त्यामुळे तो आरोपीला पकडतात या प्रकरणामध्ये तर आरोपी सगळे होती नावांना कुठेही होत फोटो त्याला पकडण्याचा जेवढा वेळ लागला ही गोष्ट बरोबर नाही त्यामुळे महाराष्ट्र पोलिस आणि सतर्क राहिलं पाहिजे अशा घटना राज्यामध्ये घडू नये त्याची काळजी घेतली पाहिजे

त्यांच्या घरामध्ये जाऊन मी त्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांचा बंधू जो आहे लहान त्याच्याशी त्याच्या घेतले आहे सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की आता जो कोण सुधार आहे वाल्मेकराडं असं आहे की त्याचं नाव काय कुठं त्याच्यात आलं नाही म्हणून मोबाईल मध्ये नाव आली की सात आठ लोकांनी सात लोकांनी नाव आली पण माझं मत असं आहे की त्या जिल्ह्यामध्ये शांतता जेवण असते तर वाल्मे कराड याला पाहिजे आणि अशा पद्धतीनं एखादा उद्योगसीत आला की त्याला दादागिरी करून त्यांनी मागल्या मागितल्यामुळं त्या ठिकाणी उद्योग शांत छान असते तर मला वाटतं की त्या ठिकाणी वाजमिक कराड याला शिक्षा झालीच पाहिजे आणि त्याला या बॉर्डरच्या केसमध्ये घेतलं पाहिजे अशी आपली मागणी आहे आणि याच्यामध्ये राजकारण करू नये आता आम्हाला रोज लोक भेटतात दोन्ही येतात आणि कुटुंबात त्यामुळे कोण काय आहे काय आम्हाला माहिती नसते म्हणून याच्यामध्ये पॉलिटिकल पॉलिटिकल करू नये जे त्याच्यामध्ये आहे त्यांना पकडलं पाहिजे आणि त्याला फोटो सर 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 धनंजय मुंडेंचे धनंजय मुंडेंचे ते निकटवर्ती आहेत हे सर्वांना माहिती झालेलं आहे म्हणजे काय पालकमंत्री पदावर जो काय वाद आहे तर त्या मंत्री मंत्रिपदापासून त्यांना बाजूला ठेवा अशी देखील समाजाकडून मागणी होते तर तुम्ही काय मुख्यमंत्री साहेबांशी काय बोलणार आहात काय मुंडे धनंजय मुंडे सांगितलेला आहे की माझ्या जवळचा तुम्ही असेल तरी त्याच्यावर कारवाई करू शकतो सगळ्या टीव्हीला होती आणि वर्ष या मुंबई फॅमिलीशी पण त्यांची गुंडगिरी एवढी वाढलेली असल्यामुळं त्यांनी आता धनंजय मुंडे आणि जाहीर केलेला आहे मला वाटतं की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची आवश्यकता अजिबात नाही आता वाल्मीराडा पकडलेला आहे झालेला आहे पण त्याच्यावर

पण फक्त थंडीच्या गुन्ह्यामध्ये तो आता कामा नाही त्याला या मुला घेतलं पाहिजे अशी माहिती